श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षातील हिंदू नववर्ष स्वागतयात्रेचे स्वागताध्यक्ष म्हणून टीजेएसबी सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. श्री कौपिनेश्वर मंदिर सभागृहामध्ये आयोजित बैठकीमध्ये हा शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीने हिंदू नववर्ष निमित्त तीस मार्च रोजी स्वागतयात्रा काढण्यात येणार आहे. स्वागतयात्रेचे यंदाचे हे पंचवीसावे वर्ष असल्याने या स्वागतयात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. यंदाच्या नियोजनासाठी तीन मार्च रोजी पार पडलेल्या बैठकीत टीजेएसबीचे शरद गांगल यांची स्वागताध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली. या बैठकीला न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे, कार्यवाह डॉक्टर अश्विनी बापट, निमंत्रक तनय दांडेकर, पितांबरीचे रवींद्र प्रभुदेसाई, त्याचबरोबर सुहृदयी उद्योजक समूह एम सी एस सीचे सुहास मेहता, सुहृदयी उद्योजक एम एम सीचे सुहास मेहता यांच्यासह विविध मान्यवर प्रतिनिधी येथे उपस्थित होते. सर्वांनी स्वयंसेवक असलेले शरद गांगल हे सध्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते, संघ स्वयंसेवक असलेले शरद गांगल हे सध्या टीजेएसबी बँकेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सेवा सहयोगीच्या विद्यार्थी सहाय्य योजनेचा दायित्व, सहकार भारती प्रांत पदाधिकारी तसेच अनेक सामाजिक संस्थांच्या कामात त्यांचा सहभाग आहे. ते मानव संसाधन क्षेत्रातले तज्ज्ञ आहे यांसारखी माहिती यावेळी देण्यात आली. त्याचबरोबर नववर्ष स्वागत यात्रेच्या पूर्वसंध्येला उपवन घाट येथे भव्य अशी महाआरती देखील घेण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली.